नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मसाल्याचा डबा कशा पद्धतीने भरायचा हे बघणार आहोत. आता तुम्हाला वाटेल की आम्हाला काही मसाल्याचा डबा भरता येत नाही का, पण तसं नाही मैत्रिणींनो. आज आपण मसाल्याचा डबा कशा पद्धतीने भरायचा, त्यामध्ये कोणते कोणते मसाले ठेवायचे नाही हे आपण बघणार आहोत. आता बऱ्याच मैत्रिणींना मसाल्याचा डबा भरताना त्यामध्ये लवंग, मिरे हे सुद्धा त्या मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवतात, पण मग काही दिवसांनी लवंग मिरे याला कीड लागायला लागते आणि त्यामुळे डब्यातील बाकीचे मसालेसुद्धा खराब व्हायला लागतात. त्यामुळे आपण यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी हे या मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवायचं नाही. यासाठी आपण वेगळा डब्बा करायचा आहे. आणि मसाल्याचा डबा भरताना त्यामध्ये बऱ्याच जणी मीठसुद्धा ठेवतात, पण मीठ कधीही मसाल्याच्या डब्यामध्ये भरायचं नाही, कारण आपण स्टीलचा मसाल्याचा डबा वापरत असतो आणि मसाल्याच्या डब्यामध्ये जर आपण मीठ ठेवले तर तो मसाल्याच्या डब्याला होल पडायला लागतात आणि त्याचे बारीक बारीक तुकडेसुद्धा आपल्या अन्नामध्ये जाऊ शकतात. त्याच्यामुळं मसाल्याच्या डब्यामध्ये मीठ पण कधीही ठेवायचं नाही. चला तर मग आता हा डबा मी क्लीन करून घेतलेला आहे. आता हा भरायचा कशा पद्धतीने हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. आता यामध्ये आपण पहिल्यांदा आपण एका डब्यामध्ये मोहरी भरून घ्यायची आहे. तर असं आपण हे सिस्टमॅटिक आपण भरलं तर हा मसाल्याचा डबा बिलकुलही खराब होत नाही. आता यामध्ये मी एक चमच्याने मोहरी आणि जिरे भरून घेत आहे बघा. आता यामध्ये आपण एका डब्यामध्ये मोहरी, एका डब्यामध्ये जिरे भरायचे आहेत. आणि आता यामध्ये आपण दुसरा मसाला टाकणार आहोत. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. आता या डब्यामध्ये आपला जास्त वापर कशाचा होतो तर लाल मिरची पावडरचा आपला जास्त प्रमाणात वापर करतो, त्यामुळे दोन डब्यामध्ये आपण लाल मिरची पावडर भरून घेणार आहोत. दोन डब्यामध्ये लाल मिरची पावडर भरायची आहे. आणि आता बघा, एका ह्याच्यात आपण जिरे, एका ह्याच्यात मोहरी आणि दोन डब्यांमध्ये लाल मिरची आपण भरलेली आहे. आणि आता एका डब्यामध्ये आपण हळद पावडर टाकणार आहोत. आणि आता यामध्ये आपण हळद पावडर पण टाकून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपण जो मसाला वापरतो, आता मी कांदा लसूण मसाला वापरते, तर तो त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला ठेवणार आहे. आणि हा जो मधला डब्बा आहे हा आपल्याला मोकळाच ठेवायचा आहे की त्यामध्ये आपण चमचा ठेवू शकू आणि आपण जे मसाले भाजीमध्ये टाकतो तर ते सर्व मसाले आपण ह्या डब्यामध्ये मिक्स करून नंतरच एकदम आपण भाजीमध्ये टाकू शकतो. तर अशा पद्धतीने हा छोटा चमचा यामध्ये मी ठेवलेला आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपण हा मसाल्याचा डबा भरायचा आणि यामध्ये मीठ कधीही ठेवायचं नाही आणि लवंग मिरे हे सुद्धा आपण यामध्ये ठेवायचे नाही की जेणेकरून त्याला कीड लागली जाते. आणि हा मधला डबा मोकळा ठेवल्यामुळं आपल्याला दुसरे भांडेसुद्धा होत नाही. आपण प्रत्येक वेळेस दुसरं भांडं मसाले एकत्र करण्यासाठी घेतो, तर मग अशा पद्धतीने हा मोकळा ठेवला तर आपण मसालेसुद्धा एकत्र करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक.